मनसे अध्यक्ष raj thackeray हे काल म्हणजे 6 नोव्हेंबर रोजी पुणे दौऱ्यावर आले होते. त्यावेळी मनसेच्या शाखा अध्यक्षांसह इतर पदाधिकाऱ्यांबरोबर raj thackeray यांची बैठक पार पडली. या बैठकीत raj thackeray यांनी मुळशी पॅटर्न या चित्रपटातील अभिनेते आणि मनसे चित्रपट सेनेचे उपाध्यक्ष ramesh pardeshi यांना खडसावलं अशी चर्चा बैठक पार पडल्यानंतर सुरू होती. या चर्चेवर आता ramesh pardeshi यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आता ज्या बैठकीमध्ये त्यांनी तुम्हाला कानपिचक्या दिल्या अशी चर्चा सुरू आहे, नेमकं काय झालं?
अहो नाही हो, अशा काही कानपिचके वगैरे दिलेल्या आहे. काय आहे, आजची जी बैठक होती ती मुळात शाखाध्यक्ष आणि शाखाध्यक्षांना एक BLO त्याच्यावरती लोक द्यायची याद्यांवरती असा एक टास्क दिला होता. ती नावं देण्यासाठी बराच कालावधी दिला गेला आणि ती नावं बऱ्याचशा लोकांनी दिली नाही. ती किती लोकांनी दिली, किती लोकांनी नाही दिली, खरं कोणी केलंय, खरं कोणी नाही केलं, या संदर्भातली अतिशय संघटनात्मक बैठक होती निवडणुकीच्या अनुषंगाने आणि ती अतिशय अंतर्गत बैठक होती खरं तर. तर त्या अनुषंगाने साहेबांनी ती बैठक घेतलेली. बाकी त्याच्यामध्ये काय नाही. मग त्यांनी फक्त तेवढंच विचारलं की बाबा कुणी दिल्यात लिस्ट, कोणी नाही दिलं, याच्यावरती काम केलं पाहिजे याद्यांवरती आपण, कारण आपल्याला निवडणुकांना जर सामोरं जायचं तर आपण निवडणुकांच्या याद्या बघितल्या पाहिजेत. हे सगळं इतकं साधं होतं, त्याच्यात दुसरं काहीच नाही.
ओके, परंतु नेमकं तुमचा कुठला एक फोटो होता सोशल मीडियावर, त्यावर त्याचा उल्लेख करत त्यांनी तुम्हाला काय बोलले असं म्हटलं जातं, चर्चा बाहेर आहे.
नाही नाही, त्यांनी काही बोलले नाही. जसंच हे बघा, साहेबांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे की मिश्किल आहे आणि ते म्हणजे साहेबांना एवढं टायमिंग परफेक्ट असलेला मनुष्य कोणीच नाही आहे जगात.
बरोबर. हो.
ते असं झालं की मी समोरच बसलो होतो.
ओके.
आता हे सगळं शाखाध्यक्षांचं बोलता बोलता त्यांचं माझ्याकडे लक्ष, म्हणाले काय रे आता ते फोटो आपले काय म्हणाले ते, तर म्हणलं आहे आता तर आमचं इतकंच आहे ना, बरं बरं नाही ठीक आहे, नाही काय, एवढं साधं संभाषण होतं.
ओके.
त्याच्यामुळे दुसरं काही त्याच्यात काही त्यांनी काय नाही. मग त्यांचा हे होतं की तुम्हाला जे मी काम सांगितलंय ना परफेक्ट, ते का केलं नाही, यासाठी आता साहेब कसं आहे, आमचे कुटुंब प्रमुख आहे आणि जर कुटुंब प्रमुख आहे तर त्यांनी बोलणार आणि ते बोललंच पाहिजे.
ओके.
कारण एक राजकीय पक्ष आम्ही जर का राजकीय काम करतो पक्षामध्ये, तर निवडणूक हा त्याचा एक अविभाज्य भाग आहे आणि त्याच्या अनुषंगानेच ते फक्त बोलत होते. ते थोडं ॲग्रेसिव्ह होते कारण त्यांना थोडं परफेक्शन लागतं आणि कुठंतरी आता थोडं आम्ही त्याच्यामध्ये कमी पडलो असू म्हणून ते ॲग्रेशनमध्ये होते. त्यामुळे ह्या बाकीचा काहीच विषय नाही. तो माझा फोटो बघितला, आता संघाचा मी स्वयंसेवक आहे, आता हे मी काही कधी लपवलेलं नाहीये आणि मी साहेबांशी आता पक्ष स्थापनेच्या आधीपासून त्यांच्याशी संबंधित आहे.
ओके.
त्याच्यामुळे ते आजच का त्याच्यावरनं मला काहीतरी हे म्हणजे असं कुणी तिथं काही मुळात घडलं नाही, पण हे तुमच्यापर्यंत असं का आलंय मला काही कळलं नाही.
शहर मनसेमधनं कोणीतरी साहेबांना काय सांगितलं?
असं तरी वाटतं.
नाही, मी असं कसं सांगणार की कोणी जाऊन सांगितलं, कारण त्या बैठकीमध्ये आम्हाला फोन पण अलाउड नव्हते. आम्ही आमचे फोन सगळ्यांचे आम्ही सगळे स्विच ऑफ केलेले होते आणि स्विच ऑफ केल्या त्याच्यानंतर स्विच ऑफ केल्यानंतर आमच्या जशा जशा बैठका होत होत्या, साहेब सांगत होते की आता शाखाध्यक्ष आहे, तुमचं लिस्ट आलं, हे आलं, ते आलं, ते नाही, हे झालंय, ते नाही झालं, चला तुमचं झालं तुम्ही जा, उपशाखाध्यक्ष तुम्ही जा, विभाग प्रमुख तुम्ही जा. एकेकाला टप्प्याने ज्याची ज्याची कामं होत होती त्यांना त्यांना मग त्यांनी जायला सांगितलं. मग आमची जशी बैठक संपली तसं आम्ही खाली आलो आणि मीच आपल्याच पत्रकार बांधवांना भेटलो ना, गप्पा टप्पा मारले वगैरे आणि मग तिथून निघालो. बस इतकं साधं आहे.